नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता दिवाळी येते, आपली जी स्किन आहे ही अगदी सुंदर दिसावी असे जर तुम्हाला वाटत असेल ना, तर यासाठी नक्कीच तुम्ही हा उपाय करा. म्हणजे दिवाळीत चार चौघांत तुम्ही सहजतेने उठून दिसाल. अगदी आजपासूनच चालू करा आणि अगदी सहजतेने सर्वांना करता येणारा उपाय आहे. आणि हो, यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा देखील पूर्णपणे होतो. तर यासाठी आपण एक पात्र घेतले आहे. तर येथे मी गूळ घेतला आहे. गूळ तुम्ही जर तुमच्याकडे भेली असेल तर ती चिरून बारीक करून देखील घेऊ शकतात. अगदी एक छोटा चमचा भरून येथे मी गूळ घेतले आहे. या गुळामध्ये अगदी थोडेसे पाणी टाका. याप्रमाणे टाकून हे राहू द्या. किमान 10 ते 15 मिनिटानंतर ही गूळ पूर्णपणे यामध्ये वितळते. हे बघा, 10 ते 15 मिनिटानंतर गुळाचे छान पाणी तयार झाले आहे. आता आपल्याला हवे ना तितके पाणी एका पात्रात घ्या आणि यामध्ये आपण अगदी थोडेसे बेसन पीठ टाकणार आहोत, साधारण 2 चमचे भरून. आणि हे याप्रमाणे छान मिक्स करून घ्या. चण्याच्या डाळीचे पीठ टाकले आहे. याऐवजी आपण मसूर डाळीच्या पिठाचा वापर केला तरी देखील चालेल. याप्रमाणे हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी घट्ट करायचे नाही, ज्याप्रमाणे मी दाखवत आहे ना त्याप्रमाणेच करायचे आहे. आणि चेहरा, हात, पाय, मान ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वाटते की आपली स्किन स्वच्छ, सुंदर, निर्मळ व्हावी, अगदी नितळ दिसावी, अगदी लहान बाळासारखी गोड गुलाबी दिसावी, आपला जो मुळाचा रंग आहे तो यावा, यासाठी प्रथम चेहरा, हात, पाय धुवून घ्या व ज्या ठिकाणी लावायचे आहे त्या ठिकाणची स्किन स्वच्छ कोरडी करा व यानंतर याप्रमाणे हे लावून घ्यायचे आहे. हे बघा, फक्त याला लावायचे कसे तर याप्रमाणे टॅप टॅप करून घ्या आणि हे असेच राहू द्या. यानंतर 5 मिनिटानंतर हे थोडे सुकले, ड्राय झाले की यावर याप्रमाणे गोलाकार मसाज करा. मसाज केल्यानंतर नॉर्मल कोमट पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्या किंवा आपण हे जे मिश्रण आहे ना, हे मिश्रण आंघोळीच्या वेळेस देखील वापरले तरी देखील चालेल. फक्त आंघोळीच्या 5 मिनिटे अगोदर याप्रमाणे हे लावून घ्या आणि 5 मिनिटानंतर हलक्या हाताने छान मसाज करून हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामुळे चेहरा इतका सुंदर होतो की अगदी गोड गुलाबी दिसतो व चेहऱ्यावर एक नॅचरल चमक देखील येते. आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा उपाय करा व या दिवाळीमध्ये दुसरे तिसरे काहीही न वापरता अगदी सुंदर दिसा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.